नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आता संपवा, खूप झाले शिंदेचे नाटक, दिल्लीवरून आले आदेश. भारतीय जनता पार्टी पक्षाचे मेगा प्लॅन झाले उघड. नेमकी काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात त्या शहराचे नाव कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या काही दिवसापासून eknath shinde गटामध्ये नाराजीचे नाट्य सुरू असल्याचे चित्र आपणास पाहावयास मिळत होते आणि त्यातच eknath shinde यांच्या पक्षात आउटगोईंगची प्रक्रियाही सुरू झाली असून शिंदे गट कुठेतरी आता बॅकफूटवर गेल्याचं पाहावयास मिळत आहे. गेल्या अनेक महिन्यापासून eknath shinde गटामध्ये अनेक मातब्बर नेत्यांनी प्रवेश करण्यास सुरुवात केली होती. जणू काही महाराष्ट्रामध्ये एकच असा पक्ष आहे अशा रांगा eknath shinde यांच्या गटामध्ये पक्षप्रवेशासाठी लागल्या होत्या. मात्र आता त्याच पक्षप्रवेश कुठेतरी थांबताना दिसत आहे. त्याला कारण आहे शिंदे गटातील स्वतःचेच आमदार, कारण हे शिंदे गटातील आमदार हे खालच्या पातळीवर जाऊन अनेक आरोप प्रत्यारोप करत आहे. त्यामुळे eknath shinde यांचे जे काही महाराष्ट्रामध्ये नाव होते, एक प्रकारची इमेज होती, ती इमेज शिंदे गटातील आमदार खासदार हे आता कमी करताना दिसत आहे. त्यामुळे eknath shinde गटामध्ये आता सर्व काही अलबेल नाही असं तरी सध्या दिसत आहे. भाजपाला महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता हवी आहे असं भाजपाने कित्येक वेळी जाहीर कार्यक्रमात बोलूनही दाखवलं आहे. त्यासाठीच त्यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या तोडीस तोडा असणारा पक्ष म्हणून शिवसेना फोडली. शिवसेनेमध्ये दोन गट पाडले. यामध्ये अनेकांना ईडी सीबीआयची भीती दाखवण्यात आली, अनेकांना पैशाचं आमिष दाखवण्यात आलं, अनेकांना खुर्चीची आशाही दाखवण्यात आली. तुम्हाला पालकमंत्री करतो, तुम्हाला मंत्री करतो असं स्वप्न आमदार खासदारांना दाखवण्यात आलं आणि त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही ठाकरेंची साथ सोडा आणि एकनाथ शिंदेबरोबर जावा, मग तुम्हाला ईडी आणि सीबीआय मधून सुटका भेटेल असंही भाजपाकडून सांगण्यात आलं. त्यानंतर अनेक आमदार खासदार नगरसेवक हे एकनाथ शिंदेकडे आले. त्यावेळी eknath shinde हे मुख्यमंत्री झाले. त्यामध्ये अनेक खासदारांचे आमदारांचे स्वप्न पूर्ण झाले, अनेकांना मंत्रिपदही मिळाली. परंतु आता हेच eknath shinde भाजपाला कुठेतरी जड जात असल्यामुळे भाजपाचा आता एकनाथ शिंदेचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं ठरवलं आहे. भाजपाचं ठरलेलं सूत्र आहे की आजपर्यंत ज्या पक्षाने भाजपाला साथ दिली त्या पक्षाची वाट लावायची, त्यांना कधीच वर येऊन द्यायचं नाही आणि आलं तर कामापुरता वापर करून घ्यायचा आणि नंतर त्या पक्षाला फेकून द्यायचं, असं भाजपाची आजपर्यंतची रणनीती आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रालाच काय तर देशालाही माहीत आहे. मित्रांनो, भाजपाने uddhav thackeray यांच्या बाबतीतही तसंच केलं आहे आणि आता uddhav thackeray यांच्यानंतर eknath shinde यांची वेळ आलेली दिसत आहे. eknath shinde यांना भाजपाच्या साथीने निवडणूक आयोगाकडे वशिला लावून पक्ष आणि चिन्ह देण्यात आलं. सोबतच विधानसभा निवडणुकीमध्ये छप्पन्न आमदारही निवडून आणले. त्यासोबतच सात खासदारही भाजपाच्या साहाय्याने निवडून आले. मात्र दुसरीकडे दिल्लीमध्ये ज्या काही घडामोडी घडत आहे त्याला अनुसरूनच म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वयाच्या अटीनुसार त्यांना पदावरून पायउतार व्हावे लागणार आहे. म्हणजेच आर एस एसच्या अटीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदावरून आपला राजीनामा देणार आहे. त्यानंतर भाजपाचा येथे आता दुसरा पंतप्रधान असेल यात काही शंका नाही. तर दुसरीकडे नितीश कुमार आणि चंद्रबाबू यांचा या सत्तेमध्ये काही भरोसा राहिला नाही. त्यांनी जर आपला पाठिंबा काढून घेतला तर क्षणार्धात भाजपाची सत्ताही पळू शकते. त्यासाठीच भारतीय जनता पार्टी आता उद्धव ठाकरेंना जवळ करत आहे, कारण उद्धव ठाकरे यांच्याकडे नऊ खासदार आहेत आणि हेच नऊ खासदार भाजपा सोबत गेले तर भाजपाला दिल्लीमध्ये आपले वजन पुन्हा प्रस्थापित करता येईल. त्यासाठी भाजपा हे ठाकरेंना जवळ करत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे भाजपा सोबत जातील, कारण ठाकरेंनाही आता आपली गेलेली शिवसेना म्हणजे पक्ष आणि चिन्ह हे हवं आहे. ठाकरेंना सुद्धा माहीत आहे जोपर्यंत भाजपा सत्तेत आहे तोपर्यंत त्यांच्या आदेशावर कोर्टही चालते आणि निवडणूक आयोगही चालते. जर ठाकरे हे भाजपाला पाठिंबा दिले तर ठाकरेंची गेलेली शिवसेना पक्ष नाव आणि चिन्ह पुन्हा ठाकरेंना मिळू शकतं आणि एकदा जर का पक्ष नाव आणि चिन्ह हे ठाकरे यांच्याकडे आले तर eknath shinde हे आपोआपच लांब होतील आणि त्यांचं राजकीय भवितव्य पूर्ण संपेल. म्हणजेच काय तर मित्रांनो, eknath shinde यांच्याकडे जे काही खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील किंवा जिल्हा प्रमुख असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, हे पुन्हा एकदा ठाकरे यांच्याकडे येतील. परंतु याच आमदार खासदारांना घ्यायचं की नाही हे निर्णय ठाकरेंनी आपल्या सोबत असणाऱ्या कडवट आणि निष्ठावंत जे सदैव आपल्या सोबत होते, आपल्या सोबत आहेत या शिवसैनिकांवर त्यांनी सोडला आहे की त्यांना पक्षात घ्यायचं की नाही, कारण या शिवसैनिकांच्या जोरावर आज ठाकरे हे मैदानात दोन हात करताना दिसत आहे आणि या शिवसैनिकांनी eknath shinde यांच्या विरोधात मैदानात दंडही थोपाटला आहे आणि स्वतःच्या अंगावर केसही घेतला आहे. त्यामुळे uddhav thackeray हे या eknath shinde गटातील आमदारांना, खासदारांना घ्यायचं की नाही, नगरसेवकांना घ्यायचं की नाही हे निर्णय ठाकरेंनी आपल्या सोबत असलेल्या शिवसैनिकांवर सोपवला आहे, हे मात्र तितकंच खरं आहे. त्यामुळे आता पुढचा निर्णय काय असेल हे येणारा पुढील दिवसच ठरवेल. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंना कसे संपवायचे याचा विचार भाजपा करत आहे. यामध्ये eknath shinde यांच्या गटातील प्रमुख मंत्री असलेले शंभूराजे देसाई यांच्या विरोधात सत्यजित पाटणकर यांना भाजपाने आपल्या पक्षात प्रवेश देऊन घेतला आहे. सत्यजित पाटणकर हे पूर्वी राष्ट्रवादी Congress पक्षात होते आणि याच पाटणकरांना भाजप आता आपली ताकद देत असून शंभूराजे देसाई यांच्याच बालेकिल्ल्यात पराभव करण्यासाठी आतापासूनच त्यांची रणनीती आखत आहे. यामुळे भाजप आता शिंदे गटातील जे काही प्रमुख मंत्री आहेत त्यांच्याच प्रभागात भाजप त्यांच्याच विरोधात असलेल्या नेत्यांना आपल्या पक्षात घेत आहे आणि त्यांना ताकद आणि रसद पुरून त्यांच्या मंत्र्यांचा सुपडा साफ करण्याच्या तयारीत भाजपा करत आहे.
त्यामुळे शिंदे गटातील जे काही प्रमुख मंत्री आहेत त्यांना अशाच पद्धतीने संपवायचा असाही विडा यावेळी भाजपाने उचलल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे भाजपाने झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आपली गमिनी कावा खेळत शंभूराजे देसाई यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पराभूत केला आहे. तर दुसरीकडे राजू शिंदे यांना भाजपाने गळा लावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून त्यांना येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील यामध्ये त्यांना देवेंद्र फडणवीस रसद पुरवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यांच्या विरोधात संजय शिरसाट हे शिंदे गटातील मंत्री आहेत आणि या संजय शिरसाट यांना संपवण्यासाठी भाजपाने येथेही आपली चाणक्य नीती वापरली आहे आणि हे संजय शिरसाट नेहमी वादग्रस्त विधानामध्ये चर्चेत असतात किंवा पैशाच्या बॅगासहितचा व्हिडिओ असेल, त्यामुळे फडणवीस सरकारची असलेली अनेक ठिकाणी बदनामी झाली आहे. याच गोष्टीचा राग देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये अजूनही कायम आहे. त्यातच त्यांनी भरसभेमध्ये म्हटलं होतं, पैसा हा सरकारचा आहे, आपल्या बापाचं काय जातं, आपण सर्वांना वाटू, असंही विधान यावेळी संजय शिरसाट यांनी यावेळी केलं होतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे नाराज आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांच्या विरोधात राजू शिंदे हा एक प्रतिस्पर्धी तयार करा त्यांना ते रसद पुरवत आहेत. तर दुसरीकडे नाव येतं अर्जुन खोतकर यांचं. त्यांच्या विरोधात असलेले कट्टर विरोधक कैलास गोरठ्याल यांना दोन ते तीन दिवसापूर्वी फडणवीस यांनी आपल्या पक्षात घेऊन अर्जुन खोतकर यांचा राजकीय काटा काढण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. त्यामुळे पक्षप्रवेश झाल्या झाल्या कैलास गोरठ्याल यांनी अर्जुन खोतकर यांच्यावर तोफ टाकली आणि टीकाही केली आणि मी तुमचे राजकीय भविष्य संपवणार अशी धमकी यावेळीही गोरठ्याल यांनी खोतकर यांना दिली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुका आता होईपर्यंत एक एक शिंदे गटातील आमदारांचा काटा काढण्याचा भाजपाने विडा तर उचलला नाही ना असं तरी दिसत आहे. आणि इतकं सगळं भाजपा हे महाराष्ट्रामध्ये जे काही करत आहे ते स्वतःच्या मर्जीने करत नाही आहे, कारण तसा आदेशही त्यांना दिल्लीवरून आल्याची माहिती आता समोर येत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.